नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण अंड्याची रेसिपी बनवतो, उकडलेल्या अंड्याची, आणि चपातीवर आपण किसून घालणार आहे. हे सर्व मसाले घेतलेत मी, हे उकडलेले अंडे घेतले मी. तर आज आपण हे अंड्याची भन्नाट अशी रेसिपी बनवतोय, सर्वांनाच आवडणार ही रेसिपी आहे. हे अंडा असं चपातीवर किसून घ्यायचं. चपाती पहिलीच मी भाजून घेतलेली आहे. तर सगळीकडे हे अंडं किसून घालायचं अशा पद्धतीनं. अद्रक किसाची किसणी मी घेतलेली आहे. तुम्हाला ह्याच्या परस मोठी किसणी घ्यायची असली तर तुम्ही घेऊ शकता, पण ही छोटी घेतली आहे मी. हे असं अर्धा अंडं मी किसून घातलं आहे, पूर्ण पण अंडं तुम्ही घालू शकताय. आता आपण हे मसाला घेतले, तर हे घरातला मसाला आपण वापरणार वापरतो टाकतोय. आता सगळीकडे असा मसाला भुरभुरायचा, धना पावडर भुरभुरायची, गरम मसाला पण सगळीकडे असा भुरभुरायचा आणि मीठ चवीपुरतं घ्यायचं आणि बिडगी पावडर पण थोडीशी भुरभुरायची. आता मी टमाट्याचा सॉस घेतला आहे, ती पण आपण सगळीकडे असा घालूया, थोडंसं तेल घालूया. आता आपण कोथिंबीर घालणार आहे. असं चपातीवर अंडे किसून घातलं तर एकदम मस्त लागते, चवीला अप्रतिम लागते बघा तुम्ही. आता चपाती आपण पल फोड करून घ्यायची, म्हणजे अर्धी दुमतून घ्यायची. तुम्ही असं पण ठेवू शकताय, पण मी हिला खण्याचा आकार देते. खणासारखे फोड करायचे, साईडने तेल सोडायचं. जी घडी घालून घ्यायची चपातीची, परत एक घडी घालायची. ही अंडा चपाती किती भारी लागते ना चवीला. सगळीकडे अशी पलटी करून घ्यायची, दोन्ही साईडनं खरपूस भाजून घ्यायची. चवीला अप्रतिम लागते आता ही.
जेवढी तुम्ही खरपूस भाजली तेवढी कडक होणार आहे आणि कुरकुरीत लागणार आहे ही चपाती. तुम्ही बटर पण लावू शकता या चपातीला. हा ना चपातीला खणाचा आकार आलाय ना बघा. आता खरपूस आपली भाजून झाली, काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. त्याच पद्धतीने आपण दुसरी चपाती बनवणार आहे. तर दुसरी चपाती मी तव्यावर घातली. परत अर्धा अंडा आपण किसून घेऊया त्याच्यावर. पोट भरून नाश्ता होणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने डब्याला पण देऊ शकताय, मुलांच्या मोठ्यांच्या पण डब्याला दिलं तर चालतंय. मुलं अंड खायला नको बोलतात, कसं पण करून आपण त्यांच्या पोटामध्ये घालतोय आपण अंड हे, तर हे चवीला पण भारी होते बघा. असा मसाला आपण सगळीकडे टाकून घ्यायचा अंड्यावर. अंड पण सगळीकडे चपातीवर किसून घ्यायचं. तर धना पावडर घातली आपण, मीठ घालूया, गरम मसाला घालूया आणि बेडगी पावडर पण घालूया. त्याच पद्धतीने आपण आता सॉस पण घालणार आहे. तर कोथिंबीर घालूया आणि चपाती आपण आता अर्धी पलटी म्हणजे धुमती करून घ्यायची. परत एकदा धुमती करून घ्यायची, म्हणजे चोवीस खणाचा आकार आला बघा ह्याला. अंड्याची चपाती पौष्टिक अशी अंडा चपाती बोलायचं ह्याला, अंडा चपाती. तर चांगली भाजून झाली, काढून घेऊया. अशा पद्धतीने मी आज किसून अंडा आपल्या चपातीवर घातलेला आहे. सॉस घेऊन तुम्ही खाऊ शकताय आणि मुलांना पण देऊ शकताय. कशी वाटली रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी भेटू आपण. रेसिपी धन्यवाद, बाय बाय.